या सेन्सॉर बोर्डाचा निषेध असो. या सेन्सॉर बोर्डाचं करायचं काय? सेन्सॉर बोर्डाचं करायचं काय? सेन्सॉर बोर्डाचं करायचं काय?
त्याच्यामध्ये हस्तक्षेप करते,
आपण माता भगिनींना आशीर्वाद देऊया.
सेन्सर बोर्डाच्या वतीने हस्तक्षेप करते.
माता भगिनींनी मुली मुलांच्याकडे लक्ष द्या
एका बाजूला आजच्या दिवशी शासनाच्या वतीने वर्तमानपत्रामध्ये ऍडव्हर्टाइजमेंट दिल्या जातात,
आणि काउंटरवाल्यांनी जरा व्यवस्थित पुढं बघून वाढा.
कार्यक्रम केल्या जातात, महात्मा फुलेंचा असणारा गुणगौरव गायला जातो,
आपल्या ताटामध्ये काही शिल्लक राहणार नाही याची आपण काळजी घ्यायची.
परंतु त्यांच्या कार्याचा असणारे जे चित्रपट आहे,
सुरुवातीला दोन पाव द्यायचे फक्त,
त्यांनी जसं कार्य केलं तेच दाखवलं पाहिजे होतं.
लागल्यानंतर परत घेऊ द्या. सुरुवातीला दोन पाव द्या.
ते न दाखवता
ही न संपणारी मिसळ आहे, अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावणारी मिसळ आहे.
त्याच्यामध्ये काही शब्द, काही वाक्य, काही सीन काढून टाका म्हणून असं टाकण्याचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.
खाल्ल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की अशी मिसळ कुठंच नाहीये. आणि एकच रुपयामध्ये संपेल तुम्हाला असं नाहीये, नुसता मसाला नाही याच्यामध्ये.
शासनाला आम्ही असं आवाहन करतोय
आणि ही मिसळ वर्षातून एकदाच फक्त एक आजच्या दिवशी चौदा तारखेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आलेल्या एक ऑगस्टला लोकशाहीर अण्णा साहेबांना अभिवादन करण्यासाठी आम्ही दाखवण्यासाठी.
की शासनाने स्वतःहून महात्मा फुले यांचं समग्र वाङ्मय हे प्रकाशित केलेलं आहे, शासनाच्या वतीने प्रकाशित करण्यात आलेलं आहे. त्या प्रकाशित करण्यात आल्या आलेल्या ग्रंथामध्ये कुठेही शासनाने असं म्हटलेलं नाही
चला पुढे चला. बघा गर्दी कमी झालेली आहे, गर्दी कमी झालेली आहे. महिलांनी थोडस लक्ष द्या, लहान मुलांची काळजी घ्या.
की आम्ही या ग्रंथामध्ये
आजी जावा पुढं, आजी सगळे जावा पुढं.
जे प्रिंट करण्यात आलेलं आहे, संशोधन करून प्रिंट करण्यात आलेलं आहे, त्याच्याशी आम्ही कुठेही सहमत नाही. तर उलट त्यामध्ये टिप्पणी आहे की आम्ही ह्या सगळ्या विचाराशी त्या ठिकाणी सहमत आहोत.
चला चला पुढं चला पुढं चला बायका बहिणी. बघा ही गर्दी होणं स्वाभाविक आहे, कारण महाराष्ट्रात अशी मिसळ कुठंच मिळत नाही, त्यामुळे गर्दी होणारच होती.
रीडर्स अँड हिंदुइझम मध्ये जशी टीप टाकण्यात आली होती की शासन ह्या विचाराशी
पण या मिसळचा आनंद घ्यायचा असेल तर थोडस आपल्याला पायदळी यावं लागेल. विनामूल्य सेवा न देता संपूर्ण महाराष्ट्राला भरून पाठवण्याचं.
सहमत नाही, तशा पद्धतीचा असताना कुठेही महात्मा फुले यांच्या समग्र वाङ्मयाला महाराष्ट्र शासनाने कुठेही नाकारले अशी परिस्थिती नाही.
दादांनो, दीदीनो, भाविकांच्या बहिणींनो,
महाराष्ट्रामधलं हे जे समग्र वाङ्मय महात्मा फुलेंचं आहे, दिल्लीमध्ये त्याचे हिंदीमध्ये अनुवाद केला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे. जेव्हा दिल्लीचं सरकार सुद्धा महाराष्ट्राने जे छापलेलं आहे, जो विचार स्वीकारलेला आहे, त्याच्यामध्ये कुठलाही बदल न करता ते प्रकाशित करणार असेल तर सेन्सर बोर्डाला कुठे अधिकार आला की ते त्यांच्या मनामधला असणारा विचार किंवा त्यांना वाटत असलेले महात्मा फुले हे लोकांसमोर गेले पाहिजेत, हा अधिकार सेन्सर बोर्डाचा नाही. आणि म्हणून पहिल्यांदा आपण सेन्सर बोर्डाचा निषेध या ठिकाणी केलेला आहे. मित्रो, सेन्सर बोर्ड ते पिक्चर्स मधले, त्या चित्रपटामधले असणारे सीन सीन हे समग्र वाङ्मयाप्रमाणे आहे आणि सेन्सर बोर्ड काढण्याचा आग्रह करणार असेल तर आज आम्ही महात्मा फुलेंच्या वाड्यावरती त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि मोर्चा काढण्यासाठी दोन्ही आलेलो आहोत. आपण त्या पिक्चरला लावलेली कात्री ही जर काढली नाही तर सेन्सर बोर्डाचं ऑफिस नेपियन्सी रोडवरती आहे, त्या नेपियन्सी रोडवरती आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही असं आवाहन करतोय की एका बाजूला तुमचा असा मोठा फोटो लागलाय आज अभिवादन करण्याचा, सरकार तुमचं आहे, तेव्हा हा विरोधाभास दिसू देऊ नका की एका बाजूला अभिवादन करायचं आणि दुसऱ्या बाजूला चित्रपटाला विरोध करायचा. हा विरोधाभास तुमच्याकडून होता कामा नये, हे आपण असताना लक्षात घ्यावं. आणि हा चित्रपट जसाच्या तसा दाखवला जाईल ही अपेक्षा आपण धरू. जर काही दिवसामध्ये सेन्सर बोर्डाकडून खुलासा झाला नाही तर सेन्सर बोर्डाच्या नेपियन्सी रोडवरती धावा बोलल्याशिवाय आपण राहणार नाही, हे आपण लक्षात घ्या. एवढं बोलतो आणि आजचा हा मोर्चा इथेच स्थगित झाला स्थगिती झाला असं जाहीर करतो.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. संध्याकाळच्या कार्यक्रमाला कृपया सगळ्यांनी यायचंय. संध्याकाळच्या वंचितच्या पुढे पुस्तकाच्या ओपनिंगला.